महिलेकडून खंडणी वसूल करणाऱ्याला अटक, रामनगर पोलिसांची कारवाई. पत्रकार असल्याचा धाक दाखवून असहाय्य विधवा महिलेकडून एक लाखाची खंडणी वसूल करणाऱ्या पत्रकाराच्या टोळीला रामनगर पोलिसांनी अटक केली. पाच नोव्हेंबर रोजी पाच ते सहा व्यक्ती चंद्रपूर शहरातील एका विधवा महिलेच्या घरी गेले. ती अवैध काम करत असून त्याबाबत तिची बातमी प्रसिद्ध न करण्यासाठी तिच्याकडून एक लाख रुपयाची मागणी या बोगस पत्रकारांनी केली. तसेच पैसे न दिल्यास तिला ठार करण्याची धमकी देऊन तिच्याकडून जबरदस्तीने एक लाख रुपये खंडणी घेतली. याबाबतची तक्रार त्या महिलेने रामनगर पोलीस ठाण्यात केली. तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी या पत्रकाराबाबत माहिती काढली असता ते चंद्रपूर शहरातील वेगवेगळ्या दैनिक वर्तमानपत्र, वेब पोर्टल, न्यूज व न्यूज टीव्ही चॅनलचे संपादक, जिल्हा व तालुका प्रतिनिधी असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यांना ताब्यात घेण्यात आले असून राजू शंभरकर, कुणाल गरगेलवार, अविनाश मडावी, राकेश राजेश निकम या आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील आरोपीचे आणखी दोन साथीदार असल्याचे निष्पन्न झाले असून त्याचाही शोध पोलीस घेत आहे.